Welcome to Swami Vivekanand Digital Classes. In this classes we are going to take a new chapter. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एक न नवीन सिरीज चालू केलेली आहे. आपल्या त्या सिरीजचं नाव आहे इंग्लिश लेसन सिरीज. तुम्हाला माहितीच आहे, त्यामध्ये तुम्ही नवीन नवीन व्हर्ब्सचे फॉर्म, त्याचबरोबर नवीन नवीन व्हर्ब्सचे मिनिंग मराठीतून सर्व गोष्टी तुम्ही लर्न करता आहे. तुम्हालाही माहिती आहे, एक मार्चला तुमचं एक टार्गेट आहे, ते टार्गेट तुम्ही अचीव करण्यासाठी या गोष्टी सर्व करताय आणि त्याचबरोबर तुम्हाला वेगवेगळे वर्ब्स पण शिकायला भेटत आहे. ते वर्ब्स तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरतात. जिथं तुम्हाला कुठं कॉन्व्हर्सेशनची गरज असते तिथं तुम्ही इंग्लिश बोलू पाहता, तिथं तुम्ही त्या वर्ड्सचा वापर करता. खूप खूप तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही थर्टी डे थर्टी व्हिडिओजपर्यंत प्रतिसाद द्या आणि तुम्ही नक्की आपलं बक्षीस तर जिंकणार आहे. तर तुम्ही यशामध्ये म्हणजे तुम्ही जर भविष्यामध्ये सुद्धा या व्होकॅ व्होकॅब्युलरीचा वापर करून तुम्ही चांगल्या प्रकारे तुमची व्होकॅब्युलरी एनहान्स करून चांगले गुड स्पीकर होणार आहे इंग्लिशचे. तर काही हरकत नाही. चला आपण आता लगेच आपले नवीन जे दहा वर्ब्स आहे त्याचे आपल्याला वर्ब्सचे फॉर्म लिहायचे आहे, त्याचे मिनिंग मराठीतून लिहायचे आहे. तर चला बघू आपण आता आज कोणते नवीन दहा वर्ब्स आहे. बघा तुमच्या समोर दिलेले बघा. होल्ड, होल्ड मीन्स काय आहे? धरणे किंवा पकडणे, बरोबर आहे ना. आपण होल्ड म्हणजे असं एखादी वस्तू आपण समजा तुषारने माझ्याकडे दिली, मग मी काय असं पकडली, तर याला काय म्हणू शकतो आपण? होल्ड म्हणू शकतो, बरोबर ना. होल्ड मीन्स धरणे, मी पकडली, त्या प्रकारे आता मग होल्ड मीन्स आपण धरणे असं पकडू. हम्म बघा होल्ड, होल्डचा सेकंड फॉर्म काय येतो आहे? सेकंड फॉर्म होल्डचा भरपूर जणांना काय आहे? हेल्ड आहे. काय आहे? हेल्ड. थर्ड फॉर्म सुद्धा हेल्ड आहे. काय आहे? हेल्ड आहे. आणि व्ही फोर आहे बघा त्याचं holding, H O L D I N G. आणि तुम्ही बघितलं तर त्याचं व्ही फाईव्ह काय येणार आहे? होल्ड्स. यस, हा त्याला सफिक्स म्हणून वापरला जातोय. चला पुढे लगेच आपण जम्प. जम्प मीन्स काय आहे? तर उडी मारणे किंवा उड्या मारणे आपण म्हणतो त्याला, उड्या मारणे.
हां, आणि जम्पचा सेकंड फॉर्म जम्पला ईडी लागत आहे, जम्प. हम्म आणि थर्ड फॉर्म सुद्धा जम्पला ईडी आहे आणि व्ही फोर त्याचा जम्पिंग, I N G आणि व्ही फाईव्ह त्याचा jumps. Okay. Keep, keep means काय आहे? ठेवणे. तुम्ही म्हणाल मग पुट मीन्स काय आहे? पुट मीन्स सुद्धा ठेवणे आहे, कीप मीन्स सुद्धा ठेवणे आहे. ठेवणे. हां, आता कीपचा सेकंड फॉर्म थोडा चेंज आहे बघा, केप्ट. थर्ड फॉर्म सुद्धा केप्ट आहे. हां, आणि व्ही फोर त्याचा कीपिंग आहे. व्ही फाईव्ह आहे कीप्स. काय आहे? कीप्स आहे. नो, नो मीन्स काय आहे? माहीत असणे. आता भरपूर जणांचं याच्यामध्ये काय होतं, काही वेळेला नो मीन्स यनो कळतं, बरोबर ना? असं होऊन जातं काही वेळेला, ते वाटतंय, पण ज्या वेळेला तुम्हाला नो मीन्स माहीत असणे, जसं की I know हिम, मला तो माहीत आहे, बरोबर आहे ना? असं आपण म्हणू शकतो, माहीत असणे. हां, पुढे नोचा सेकंड फॉर्म येतो के एन ई डब्ल्यू आणि थर्ड फॉर्म येतो आहे K N O W N आणि व्ही फाईव्ह आहे त्याचा knowing, K N O W K N O W N, K N O W I N G, I N G आणि व्ही फाईव्ह येते बघा त्याचं K N O W S. Laugh, laugh means हसणे. काय आहे? हसणे. हसणे आहे बघा. हसणेचा सेकंड फॉर्म आहे laugh, L A U G H E D, L A U G H E D. हां, आणि थर्ड फॉर्म आहे L L A U G H I N G आणि व्ही फाईव्ह आहे बघा L A U G H E S. समजतं आहे का सर्वांना? लर्न, लर्न मीन्स काय आहे? शिकणे. हम्म Second form learn, L E A R N T, learning, L E L E A R N I N G learning आणि L E A R N S learns. बघा लिव्ह, लिव्ह मीन्स काय आहे? निघणे किंवा सोडणे आपण म्हणतो बघा. अं, समजा आपण अं, संभाजीनगरला निघत आहे, बरोबर ना? निघत आहे म्हणजे जात आहे बा, तर त्यावेळेला आपण काय म्हणतो? लिव्ह, निघणे. हा, लिव्ह त्याचा सेकंड फॉर्म काय आहे? लेफ्ट आहे. काय आहे? लेफ्ट आहे. टी टी वाटतं. लिव्ह, बरोबर, लेफ्ट आणि सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म सुद्धा लेफ्ट आहे. हां, लिव्हिंग फोर्थ फॉर्म आहे L E A V I N G आणि व्ही फाईव्ह आहे lives, L E A V E S. हां, लिव्ह मीन्स राहणे. राहणे ह्या दोन्हीमध्ये खूप काही जणांना अडचण येते बघा. स्पेलिंग राहण्याची ही लिहून ठेवतं कोणी आणि निघण्याची ही खालची लिहून ठेवतं, तर काही जणांना खूप कॉम्प्लिकेटेड असतं बघा. म्हणजे समजून घेत चला व्यवस्थित की कोणत्या वर्बला किंवा मराठी अर्थाला काय स्पेलिंग आहे, हे सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजून जातील आता. हां, त्यानंतर बघा लिव्हचा सेकंड फॉर्म आहे लिव्ह, लिव्ह, लिव्हिंग आणि lives, L I V E S. Loss, loss means काय आहे? हरणे, हरणे.
हरणे, हरणे, हरणे. लॉसचा सेकंड फॉर्म आहे lost, L O S T, L O S T. Third form आहे लॉसिंग आणि लॉसेस. बघा, शेवटचा वर्ड राहिलाय आपला आता शेवटचा मूव. मूव मीन्स काय आहे? हलणे किंवा हलवणे, हलणे, हलणे. हा, मूवचा सेकंड फॉर्म काय आहे? तर फक्त त्याला एक्स्ट्रा ईडी लावायचा आहे, ईडीच लावायचा आहे. M O V E D, moving, M O V I N G, नंतर M O V E S, moves. अशा प्रकारे काय होत आहे, तर आपण जवळपास तुमचे आजचे पकडून जवळपास फोर्टी ॲक्शन वर्ब आपण तुमचे लर्न घेतले आहे. तर प्रत्येकाने जे एक्झाममध्ये पार्टिसिपेट होणार आहे त्यांनी तर हे लिहायचे आहे, लर्न करायचेच आहे. त्याचबरोबर ज्यांना कुणाला आपले इंग्लिश आणि व्होकॅब्युलरी इन्हॅन्स करायचे असेल तर त्यांनीसुद्धा हे वर्ड्स डे बाय डे दररोज लिहायचे आहे, प्रत्येकाने लिहायचे आहे. फक्त एक एक्झाम आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्या परीक्षेमध्ये पात्र व्हायचं हेच आपला उद्देश नाही आहे. तर ह्या शब्दांचा आपण वापर कुठे करणार आहे, जेव्हा तुम्ही तुमचं यश मिळवण्यासाठी तर त्याची बिल्डिंग रचणार आहे यशाची, तर त्यासाठी या शब्दांचा खूप मोठा वाटा असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत आपली ही सिरीज तर चालूच राहणार आहे, पण शब्दसुद्धा तुमचे पाठांतर करणं किंवा लिहिणं, पाहणं बंद होता कामा नये. Thank you. Okay.